श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन जुलैला आलेली आहेत योगिनी एकादशी. योगिनी एकादशीचे व्रत हे अधिक कठीण असले तरीही शुभ फळ प्राप्त होते. मनोभावे हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा ही नक्कीच राहते. एकादशी व्रत केल्याने आपली प्रत्येक पापातून मुक्ती होते. मोक्ष प्राप्तीसाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी एकादशीचे व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक हे व्रत जे आहे तर ते करत असतात. तसेच प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशीची तिथी ही साजरी केली जाते. प्रत्येक तिथीनुसार भगवान विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होत असते. योगिनी एकादशी ही आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी एकादशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी ही तिथी अधिक पूजनीय मानली जाते. या एकादशीला मोक्षदायिका एकादशी असंही म्हटलं जातं. अशा या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन जुलै दोन हजार चोवीसला सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला योगिनी एकादशीचे व्रत हे दोन जुलै रोजी असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत त्या देखील आपल्याला या दोन जुलै रोजीच करायच्या आहेत. योगिनी एकादशीचे व्रत हे अतिशय कठीण असल्याने या दिवशी आपल्याला चुकूनही या तीन चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. जर आपण या दिवशी या तीन चुका केल्या तर आपल्याला पश्चाताप होईल, घरातून लक्ष्मी ही निघून जाईल आणि घरात दुःख संकट अडचणी या येऊ लागतील. तर अशा कोणत्या तीन चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला दिवशी करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दोन जुलै रोजी म्हणजेच मंगळवारी या दिवशी योगिनी एकादशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला सकाळी सूर्योदयापूर्वीच उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातील आपल्या भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची पूजा करायची आहे. विष्णूंच्या फोटोजवळ फुले, तुळस, दूध, तूप, मध इत्यादी अर्पण करायचं आहे आणि या दिवशी तुम्ही व्रत देखील करू शकता. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्या घरात धनसंपत्ती आणि समृद्धीही येत असते, तसेच तुम्हाला सुख समृद्धीही लाभत असते. भगवान विष्णू योग निद्रावस्थेत जाण्यापूर्वी या एकादशी तिथीला पूजा व भजन कीर्तन करण्याचे विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत केल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबावर सुद्धा आशीर्वाद कायम टिकून राहतो.
आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या जेवणामध्ये कांदा, मसूर, त्याचबरोबर हरभराची डाळ, उडीद आणि मीठ इत्यादी पदार्थांचं सेवन जे आहे तर ते टाळायचं आहे. या दिवशी तुम्ही सैंधव मिठाचा वापर जो आहे तर तो जेवणामध्ये करू शकता. ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या या वस्तूंचं, या भाज्यांचं सेवन जे आहे तर ते तुम्हाला या दिवशी चुकूनही करायचं नाही. जरी तुम्ही व्रत नसेल केलं तरीही तुम्हाला या पदार्थांचं सेवन अजिबात करायचं नाही. जर तुम्ही व्रत केलेलं असेल तर व्रतामध्ये अर्थातच तुम्ही हे पदार्थ जे आहेत तर ते खाणार नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आंघोळ करताना चुकूनही अंगाला साबण, शॅम्पू जो आहे तर तो वापरायचा नाही. फक्त तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी चुकूनही कुणाला पैसे उधार द्यायचे नाहीत, कुणाकडनं तुम्हाला कर्ज देखील घ्यायचं नाहीत. या दिवशी कर्ज घेणं अतिशय अशुभ मानलं जातं. जर तुम्ही या दिवशी कर्ज घेतलं तर या कर्जाची परतफेड जी आहे तर ती तुमच्याकडनं होणार नाहीत. या कर्ज घेतल्यामुळे तुम्हाला अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील येऊ शकतात. कर्ज घेण्यासाठी हा दिवस अतिशय अशुभ मानला जातो. यामुळे चुकूनही तुम्हाला कुणाकडनंही कर्ज जे आहे तर ते घ्यायचं नाहीत. त्याचबरोबर उसने पैसे देखील तुम्हाला या दिवशी कोणाकडनं घ्यायचे नाही, नाहीतर तुम्ही ज्या व्यक्तीकडनं उसने पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीसोबत तुमचे संबंध जे आहेत तर ते देखील बिघडू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी नकारात्मक गोष्टीपासून दूर राहायचं आहे. नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलायच्या नाहीत किंवा वादविवाद, कलह जो आहे तर या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे आणि भगवान विष्णूंच्या नामाचा जप जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच या दिवशी घरात सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहण्यासाठी तुळशीची पूजा करावी. यासोबतच सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. असं केल्याने व्यक्तीवर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते आणि कामात येणारे सर्व अडथळे जे आहेत तर ते देखील दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडचणी येत असतील तर योगिनी एकादशी दिवशी लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू यांची पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि सोबतच नारायण कवच जे आहे तर ते वाचावं. यामुळे करिअरमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी पिवळे कपडे जे आहेत तर ते परिधान करावेत. या उपायामुळे भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि व्यक्तीला धनधान्य प्रदान करतील. या दिवशी तुम्ही दान करताना बघा पाण्याचं दान करू शकता, चप्पल, बूट, त्याचबरोबर वस्त्र जे आहे तर ते देखील तुम्ही या दिवशी दान करू शकता. तर अशा पद्धतीने हे काही छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्या दिवशी करायचे आहेत आणि या चुका ज्या आहेत तर त्या देखील आपल्या दिवशी टाळायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.